नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आपण जे आता सध्या अवकाळी पाऊस पडतो आहे त्याच्यावर चर्चा करतो आहे. त्या अवकाळी पावसामुळं आपल्या तानाला काय इफेक्ट झाला आहे किंवा तानावर काय फरक पडतो आहे का, किती पाऊस पडतो आहे, म्हणजे ओल किती खाली जातं आहे याचा अंदाज घेतो आहे आणि त्यानुसार पुढचं नियोजन आपण करतो आहे. तर ह्या भागामध्ये तुम्हाला आता वर बघा, पाऊस इथे पण झाला आहे, परवा पण भरपूर झाली, रात्री पण चांगला झाला आहे आणि पहाटे एक झाला आहे. तर याच्यानंतर पानामध्ये थोडंसं टाईटपणा आलेला आहे, हिरवेपणा दिसतंय. त्याच्यानंतर पान जे वाकडं होतं चांगलं ते थोडंसं खुलायला लागलं आहे. तर आणि त्याच्यानंतर आता आपण इथे ओल पण चेक करूया. तर आता हे बघा, इथे कोरडी माती दिसायला लागली आहे. किती इंचावर ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या, एवढं म्हणजे 1 इंच जास्तीत जास्त ओल गेलेली, तरी काही फरक पडलेला नाही आपल्याला. आणि दुसरं बघा, हे ज्या मुळ्या आहे या मुळ्यापर्यंत पाणीच गेलेलं नाही. ज्या आपलं जारवं आहे, संत्रा झाडाची मुळी आहे, तिथपर्यंत अजून पाणी पोचलेलं नाही आहे. जर अजून असाच पाऊस 2 वेळा झाला तर ती ओल तिथपर्यंत पोचेल, म्हणजे आपल्याला तिथून पुढं असं म्हणू शकतो की पहिला पाऊस झाला आहे आणि आपल्याला बाग याच्यावर फोडायचा आहे. जो आता हा हिरवा दिसतोय म्हणजे ह्याला ताण नाही असं काही नाही आहे, तानात आहेच झाडं, अजून त्याला तसं पाणीच भेटलेलं नाही फुलं येण्याजोगं. आता बघा, अजून एक झाड आपण उकरून बघूया. सावलीतलं झाड तुम्हाला उकरून दाखवतो. तर हे बघा, आता इथे आपण उकरूया. हे बघा, लगेच कोरडं. आणि आता एवढ्या वर तर मुळ्या नाहीच आहे झाडाच्या, याच्या खालीच मुळे आहे आणि ते सगळ्या कोरडे आहे. हे बघा ही मुळी. त्यामुळं शेतकरी बांधवांनो काळजी करू नका. जो पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडतोय आणि विदर्भात जो पडतोय, विदर्भात थोडा कमी आहे, कालचा पाऊस चांगला आहे असं बऱ्याच लोकांचे फोन आले मला. तर त्यांना पण काहींचं म्हणणं आहे की 4-5 इंच ओल गेली, काहींचं म्हणणं आहे 2 इंच ओल गेली. तर स्वतः चेक केल्याशिवाय डिसिजन घेऊ नका. मी जो व्हिडिओ परत बनवतो आहे ह्या वेगळ्या जमीन आहे आणि तुमची जमीन वेगळी आहे. तिथे पाऊस कमी अधिक पडलेला आहे, त्यामुळं तिथे कसा पडला आहे त्याचं स्वतः बघून माती उकरून किती खोल ओल गेली आहे, मुळे आपल्या कुठे आहे याचा अंदाज घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला ताण ब्रेक झाला आहे की नाही. याला ताण ब्रेक होणे आपण म्हणू नाही, कारण ताण ब्रेक होणे म्हणजे काय की 6 ते 9 इंच वल जर गेली खाली तर आपला ताण ब्रेक 100% होणार. याच्यामध्ये तुम्हाला 2 दिवस जरी ऊन तापलं तरी झाडं परत सुकणार, किंवा नाही जरी तापलं आणि पाऊस जरी नाही आला तरी पण झाडात फुलं येण्याची क्रिया सुरू राहते. म्हणजे फुलधारणा होण्यासाठी जे त्याला अन्नद्रव्याचं स्टोरेज आणि असं स्टोरेजवर बऱ्याच लोकांचं काम झालेलं आहे, त्यामुळं त्याबद्दल बोलण्यात काही मजा नाही. आता आपण फक्त बोलूया की जिथे जास्त पाऊस झाला आहे तिथे DAP मारायचं आहे आणि जिथे कमी झालं आहे तिथे थोडं थांबायचं आहे DAPसाठी. प्रमाण मी टाकलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, त्याचप्रमाणे तुम्ही ते मारू शकता. आणि अजूनही काही शंका अडचणी वाटल्या तर मला व्हॉट्सअपला फोटो टाका, म्हणजे त्याच्यावर पण तुम्हाला चांगला सल्ला मिळून जाईल. धन्यवाद.